तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज बघा 31st हा. तर आता आमची पार्टी आज. तर आता आम्ही इकडे इलाव आहो भांबुर्डो काढूसाठी. तर आज आम्ही पोपटी बनवणार आहोत. तर बघा बाबलोन तिकडे भांबुर्डो शोधतातच. तर चला तर आता बघूया आजची आमची पार्टी कशी होता ती जबरदस्त. एका बोलतो भांबुर्डो, तर तो आता हे काढला नाही बऱ्यापैकी. तर आमका अजून लागणारा काढा, हे भरपूर लागत.
धर, धर, धर. तू चला बघ.
बघ बघ काढ तू. तर पोपटी करूची त्यासाठी आमका भांबुर्डो काढता पहिलो. पुन्हा घुसलो तो, ह्यो पण घुसलो. काढा तुम्ही, नंतर गाळी खावा. आम्ही चाललो घराकडे. तर आता पुढचं कार्यक्रम तो बाकी आहे अजून. आमचं मटण बिटण आणूच. आता आता मी जाणार तळ्यात चिकन आणूसाठी. तर बाबल्यान पैसे गोळवला ना, किती रुपये झाले काय माहिती, किती रुपये झाले रे? तर बघा एवढे पैसे, 600 रुपये गोळवला ना. आता अजून गोळवूचे होत पोरांकडनं. तर आज आमची जोरात पार्टी हा.
हो घे इथे बघ.
तर बघा आता आम्ही चालला चिकन आणूसाठी तळ्यात रिक्षान. बघा सगळी गँग हा. आम्ही तरळे बाजारपेठेत. तर जाता आज चिकन घेऊसाठी सलीम चिकन सेंटर यांच्याकडे. चला आज जाऊया त्यांचं आज दुकान.
दरबारात घुसलाव.
Chicken centre. आता इकडे चिकन ऑर्डर करतो.
रडू नको. थांब, अंडी
बाजार घेतो इकडे कांदा आणि खोबरा.
हे काय काढलं तू? चल झाले.
एक सामान तर घेऊन झाला बाजार, आता दुसरीकडे गेले. तर बघा आता आम्ही इकडे पोपटीचो बाजार घेत आहोत.
लिंबा देवा 10 रुपये. टमाटर, कोथिंबीर आणि लिंबू. लिंबू 20ला 5 येणार नाही दादा, ऍडजस्ट करा काहीतरी.
इकडे पार्टीची व्यवस्था झाली आहे. तर तिकडे बाजाराचा विषय आहे, तर इकडे वाटप चालू आहे.
मेल्या लोकांका.
आणि इकडे बाहेर हे चिकनवाले आहोत, तर यांनी चिकन कटिंग केला नाही आणि हे इकडे इस्तव पेटवतो. इकडे पोपटी सेटअप चालू आहे, त्यामुळे इकडे खड्डो मारता आहो. बबलू आणि विघ्नेश खड्डो मारता जोराचा. तर इकडे पोपटी बनवूची हा. आता बघा आमचं चिकन वगैरे तयार झाला, म्हणजे कापून पण झाला. आणि आता वाटा बाजूचा काम चालू आहे. इकडे वहिनींका प्रेशर बोलावला बाहेर वाटा बाजूसाठी. तर आमका कोणा वाटा बाजू घेत नाही. बघा हर्षित पण वाट बघता कधी चिकन होईल, कधी तयार होईल चिकन. तर आता आमच्या पोपटी पण अजून करूची हा.
काय एवढा भेटला तरी.
आता पोपटीचा विषय येलो तर बघूया पोपटीचा सेटअप काय करता काय माहिती, मी पहिल्यांदाच बघतोय
हे बबली घे, थोडा थोडा घे, चिकटत नाही लागणार.
आणि तो एक टाक.
कसं काय करतात ते बघूया.
का बघ पाडलंस खाली मध्ये पाय सरकत ते. आता त्याच्यात नको टाकू, ए त्याच्यात नको टाकू.
तर बघा पहिला तळाक तेल लावला.
तर लागला नाही बघ त्या साईडला, हे कोपऱ्यात पण लागला नाही.
मटेरियल त्याच्यात कमी पडतं.
तर बघा आता मस्त एक बबली सेटअप लावता. पहिलं भांबूर्डो आम्ही संध्याकाळी काढला होतो, लावता त्याच्यात.
बबली केळीचं पान खायत नाही.
हा लावतोय थांब.
काय तर सरळ लाव, कवटा पण होती बघ.
हा कवटा ह.
ती हवी तर.
पोपटी सेटअप चालू हा,
ये ह्याच्यात थोड्या टाकत व्हिडिओ
बघूया काय काय करतात आता. पहिले भांबूर्डो लावला, आता त्यात चिकन लावता.
हे आग वर पेटवलं बाहेर बबली.
सगळा चिकन एकदम ठेवतो.
नाही
कोण?
नाही बसणारच नाही याच्यात. लपडा
हा अंडी लावता त्याच्यातून,
चिकन टाकलं सगळा.
चिकन वर अंडी, हा मटन वर अंडी,
नाही, थोडा थोडा आहे काय ते हा ना.
हा दोन टप्पे कर.
हा मग ठीक आहे. ही अंडी लाव खराब सगळी मग
कुर्ले नाही, कुर्ले कुर्ले
मस्तपैकी आता आम्ही त्याच्यात 1.5 डझन अंडी टाकतो.
टाक चिकन चिकन वर.
कुर्ले काय?
लाव लाव.
काय चालते.
काम करतोय बघ.
थंडा पिवा दे.
बस झाली थांब.
काय हा तळा वर चिकन मारताना अजून अजून हवी दोन तीन.
तर बघा आता मस्तपैकी जवळजवळ अर्धो थर झालो हा.
आम्ही 3 किलो चिकन आणलंय.
होय रे, अजून पानं हवी काय दोन तीन?
होय.
आपल्या मेला 3 किलो होता त्या. म्हणजे काय इतो नको इतो घेतो.
आता लाव कवटा लाव परत.
तू लाकडा घेऊन येतो जराशी जा. नाही हटत नको.
कवटा नको ते मला मोजून टाकतो पाना.
ए तू तिकडे फोन देऊ चिकन गॅसवर परत चुलीवर ठेवूया
मडका मोठा झाला रे.
कवटा ना, कवटा देवा.
मग. मग चुलीवर ठेवूया.
हा हा
फोडणी दिल्या हो. तो पण आहे रे आपल्याकडे, फोडणी दिली असते मी.
तो भाई तो काय मोठं आणलंय.
मग नंतर तर चुलीवर ठेवूया ना, काय झाल्यावर तो यायचा का?
हा हा
हे पाणी ओतून टाक आपल्या त्या.
ए त्या फोडणी ठेव.
हा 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 हा.
अरे गॅस वरून दे.
तरी पडशील थंय बुळबुळा टाकली पुट्टी.
आता इकडे वहिनी फोडणी देता.
हळद टाकला म्हणतात ना हो, चटणीत फक्त टाका.
काय कांदो
पुरं घ्यायचं.
कांदो मेला काय बाबल्या नव्हतो असं टाकलं.
ते काय सांग तू बघ आपल्या तिकडे. अरे तो टाकलं होतं बघ तू मिस करता का?
नाही.
दुसरं.
टाकलं तुमचं बघ.
या या बाबल्या.
बबली काय?
बघा मगाचो पोपटी सेटअप लावलेलो, आता मडका आम्ही उलटा ठेवला आहो. आज सगळा मटेरियल हा. तर आता ते काय जरा भाजताव.
लाकडं आणून गेले.
आम्ही पोपटीक लावला आग. मडका आमचा तिकडे आता भाजणार, वरपाळणार लवकरच.
या लाकडं पेटती काही?
लाकडा पेटतील, पेटतील लाकडा. तिकडे आता दोन लाकडा पेटलेली होत. हे हळू ये. हा. किती भारी आहे.
लाव ना बाजूला.
बघा आता इकडे चिकन शिजताय हा. तर अजून 5 मिनिटात होईल. आता बघा आमची जवळजवळ पोपटी होई दिली आहे. आग तर जबरदस्त लागली आहे. तर लवकरच आता होईल. तर हे सगळे पोपटीवाली वाट बघतात. आणि हे इकडे घरी नंतर सगळे बसले या. बघूया काय करता. तर बघा आता पोपटी तर आमची झाली, आता बघूया.
असं कर पाठ.
ह्या आणल्या पण बोलवला
हो कोण?
वाटा नो.
हो
काय चमारी हा, आता काय खरी मजा.
ह्यो मेला मडका फुटत आहे तसा पडत तू.
मग तूच करतो.
अरे हॅलो.
नाही त्याका नाही जमणार.
आमची पोपटी
बघा आता मेल्या अंड्याचा झाला पिटका त्यावर शिजली म्हणजे मेल्या, उगाडली ती.
शिजली मेले अंडीच्या.
बरोबर. काढ काढ काढ.
अरे नाही, आपल्या करूक नाही येत तर माका सांगायचा.
उघड उघड. नाही रे नाही, त्याका येता तोच बनवू शकता.
होय बबली, तू धर धर पडतो.
बबली त्याका नाही जमणार कोणाक पण मेला काय पण सांगत.
कवटा.
हे ह्यो चुलीत पडत हे ह्यो चुलीत पडत.
अरे काय बघ झाला.
अरे हे लय शिज ह्यांच्यामुळे
हे झाली झाली झाली.
तर बघा आता आमची मस्तपैकी पोपटी तर बनली आहे.
नाही
अरे बाहेर का रे
आता आम्ही लवकर ताव मारू त्याच्यावर.
ह्या जाऊन दे ना ह्या.
तामार खय बसा, बाहेर बसा.
हा बाहेरच.
पै रस्त्यावर टाकतील.
आणि कवटा बिटा सगळी खापरे त्याच्यावर टाका टेटापात.
हे रस्त्यावर नको बसू हं, तकलीफ होईल.
तर बघा आता इकडे पोपटी जरा खाता मस्तपैकी.
हे घे पिंट्या. ए कपची तिकडे टाका, ए कपची तिकडे टाका पाठी.
तर मी अजून काय खाल्ले नाही आहे.
अडका बिडका थंय टाका.
तर हे वाट लावते, तर मी असंच राहीन बघत.
हळूहळू त्याच्यात तो एक
आता नाही कंटाळा.
बघा सगळे खातात पोपटी.
अरे पक्यात मस्त येईल.
अजून चिकन खायचं बाकी आहे.
विराज
एमण्या खा बघते काय.
कसे तुटून पडले ते तर दाखव आता. चांगला दाखवलं, हे वाईट पण दाखव ना.
हम्म. पक्क्याक आवडला.
हे इकडे बघ, इकडे दाखव तो. आणि व्हिडिओ टाक, काय माहिती राक्षस खातील काय तो. आणि लग्नात वडून हात मारून खातील.
आणि जो हडका म्हणजे
खावा खावा तुम्ही.
हा बेंच बाबल्यान नाव ठेवलं ना.
तो मेलो जळबाजी तो.
<laughs>
त्यांना खाल्लेलं.
आता बघा इकडे जेवणा सगळे बसले.
हे तू चपाती घेणार नाही ना?
हे मी आणलंय ते माका हवे होत.
खयच आणलं?
ते बघ ते पत्रावळीवर.
आणलंच ना, मग ठीक आहे.
तर बघा आता सगळे जेवतो.
बाबू चपाती तुका चिकन घाले ते का बाबले.
कोणा?
आमचे बाबू. काय चिकन आहे ना?
ते बघा आजचं आमचं 31 जोरात हा. अरे काय
झाला.
भरपूर आणले.
माझ्या दे कोणाक तरी.
नाही कोणा तरी.
हे माका भाकरी दे बाबल्या, एक दे बाजूकच आहे.
मला कांदो दे मला. अरे दादा.
हा.
अरे.